चला तर मंडळी नमस्कार, कसे आहेत? मजेत ना? मजेतच असले पाहिजे. तर आता वाजले आहेत सकाळचे चार आणि आम्ही निघालो आहोत पनवेलच्या दिशेने. तर आम्ही आम्ही सर्वजण चाललो आहे आता गोव्याला. ॲक्च्युली गाडीवर सामान लोड केलं आहे आपण पनवेलसाठी फक्त आणि तिथून जाणार आहोत आपण थिवीमला. पनवेल टू थिवीम असा आपला प्रवास होणार आहे आणि या प्रवासादरम्यान आपण दाखवणार आहोत काही सिनिक शॉट्स, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. आता वाजले आहेत पाच वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपण पोहोचलो आता पनवेल स्टेशनला. आणि गाडी यायला अजून अर्धा तास आहे आणि अजून लेट पण झालेली आहे गाडी. बघूया आता किती वाजेला पोहोचतो ते.
नागपूर मडगाव.
नागपूर मडगाव ही गाडी आहे, अकरा एकोणचाळीस नंबर आहे गाडीचा. तर आम्ही जस्ट प्लॅटफॉर्मवर आलो आहे, किती वाजता गाडी येते ते बघूया आता.
आता कुठला लागला बघ.
हा बघितले, गरम गरम असा नाश्ता करायला या. भरपूर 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 प्रयत्नानंतर भरपूर लेट झालेली गाडी आपली आहे, एकदाची आलेली आहे स्टेशनला. बी थ्री मध्ये आपण आता. नमस्कार, तर आपण बसलोय आता गाडीमध्ये आपल्या. ट्रेन आता सुटणार जस्ट आणि आपण किती वाजता पोहोचणार ते बघूया आपण आता. किती वाजता पोहोचायला आपल्याला. हा? हे बघा, आणि इथे पोरे आहेत ना, भरपूर मस्ती करतायत या ठिकाणी. आणि इथं निसर्ग बघा तुम्ही, एकदम हिरवागार निसर्ग, असा डोंगर सजलाय. ट्रेन जाम स्लो आहे ही. हे बघा, तर तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पण गोव्याला जात असाल कुठल्या ट्रेनने ना, तर मुंबईवरून सुटणाऱ्या ज्या गाड्या असतात ना आपल्या, त्या गाड्या बुक करा, जेणेकरून उशीर जी उशिरा येणाऱ्या गाड्या ज्या आहेत ना लांबून. आम्ही ही नागपूरवरची गाडी येणाऱ्या, नागपूरवरून सुटणारी गाडी होती. हे स्टेशन आहे, छान असं स्टेशन विनेरे. तर बघूया आता किती वाजता आहेत ते. अजून तर काय गाडी सुटायची काय हे दिसत नाही, चिन्ह दिसत नाही. तर आपण शूट करतोय. चला, हॉर्न तर वाजलाय. ती बाजूला जी गाडी चालली ना ती बघा स्पीड.
संपूर्ण बोगदा आहे ना मंडळी, पाच मिनिटाचा बोगदा आहे संपूर्ण. विन्हेरे गावा विने विन्हेरे स्टेशनच्या पुढून विन्हेरे स्टेशनच्या पुढून आहे ना पाच मिनिटाचा बोगदा आहे हा. या या ठिकाणी या डोंगरच्या पर्वतरांगा ज्या आहेत याच्यावरती जे हिरवळ आहे ना मंडळी, एकदम सूर्याची किरणे त्याच्यावर पडतायत आणि चमकदार अशी झाडं दिसत आहेत. खूपच सुंदर असा नजारा आहे हा निसर्गाचा. कॅमेरा बंद करायचं नावच घेत नाही आपण, अशा पद्धतीचा हा निसर्ग.
हा, मग ते मग केकला मग आम्ही काय सुनीलला का मी सुनील बोललो नाही, मग केकला.
फुल सुरक्षा यंत्रणा आहे.
सुरक्षा यंत्रणा काय करायची आहे, पोचवा लोकांना नीट. कुठला रे खेड ना? खेडला पोचलोय. वाजले किती रे?
हॅलो,
साडेबारा वाजले आपण खेडला पोचता पोचता.
खेडला. हॅलो, खेडला आहे रे, खेड खेड. हा.
तुला दे, मला द्या. बरं आहे. आनंद भारी बनवलंय.
या जेवायला या.
रुपयाने भारी बनवलंय.
आणि
बर.
हे काय आणलंय?
बाव.
फ्राय बाव आणि बोंबील आणि चपाती.
बाव बोंबील बोंबील फ्राय.
या या जेवायला. रत्नागिरीला थांबलो आता, चहा घेतोय आणि छान वाटतंय असं इथं त्या ठिकाणी. <laughs> तर बरेच दिवसातून रत्नागिरीला उतरलोय, आता बेंचवर बसतोय जरा. फळं आहेत या ठिकाणी. या ठिकाणी सर्वजण आहे ना, आम्ही चहा प्यायला थांबलोय. इथे चहा प्यायला थांबले ते.
Tea party.
Tea party, cheers.
Tea party.
गाडी या ठिकाणी हॉल्ट झाली, थांबलंय राजापूर रोडला. हे बघा, आणि भरपूर वेळा गाडी थांबत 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 चाललंय. राजापूर रोड अजून एक तास लागेल आम्हाला पोचायला थिवीमला, आणि थिवीमवरून पुन्हा आपण कलंगूटला जाणार आहोत. तर तिथून पुन्हा अर्धा तास. तर सकाळी नऊ वाजता आम्ही निघालो होतो पनवेलवरून, आणि पनवेल ते थिवीम असा प्रवास जो होत आहे आपला, त्यामध्ये भरपूर वेळा गाडी हाल्ट झाली आपली. ठीक आहे, आता बघूया कधी गाडी स्टार्ट होते ती.
Vande Bharat, Vande Bharat.
वंदे भारत होती.
गेली ती लगे.
हा मग वंदे भारत फास्ट असतं.
तरी करा म्हणतात चौका करा, तरी मी करून देतो तुम्हाला बस.
त्याशी पहिले प्लेट भरू दे त्याला.
सर घ्या.
भेल खातोय आता, भरपूर दमलो आणि ऍक्च्युली गाडी पण जाम लेट झाल्यामुळे ना कंटाळा आला गाडीमध्ये बसून बसून.
आम्ही पाच जण आहोत, सहा जण आहोत.
तर आता भेल खातोय आम्ही.
आणि आणि एक बनव.
अजून एक बनव वहिनी.
एक एक सुकी बनव ना.
आपण आता पोहोचलोय थिवीमला आणि इथून आहे ना आपण बाय कारने कलंगूटला जाणार आहोत. आपण ज्या ठिकाणी स्टे करणार आहोत त्या ठिकाणी. तर चला चला तर या ठिकाणी आपण टॅक्सी बुक करतोय कलंगूट जा कलंगूटला जायसाठी. आणि तर या ठिकाणी आपण टॅक्सी बुक केल्यात दोन. प्रमोद बघू किती घेतले
तुम्हाला एक द्या, मला एक द्या.
हे बघा, नऊशे रुपये एका टॅक्सीचे आहेत. तर दोन टॅक्सी केल्यात आपण कलंगूटसाठी. ठीक आहे,
तुम्ही ना कोणत्या जाता कशा?
तर चला मंडळी, हा व्हिडिओ आपण इथंच संपवतो. पुढचा व्हिडिओ आपण बनवूया उद्या सकाळी. बाय. चला.
तुम्ही कोण कोण?